राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत टू डी इको तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरामध्ये एकूण दोनशे पंचवीस लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यापैकी पस्तीस लाभार्थ्यांना अत्यंत गुंतागुंतीच्या ओपन हार्ट शस्त्रक्रिया आवश्यक असल्याचं निदर्शनास आलं. डॉक्टर विक्रमसिंह कदम या शस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजना यांनी धर्मादाय संस्था खाजगी रक्कम दाते यांच्या अनुदानामधून पूर्ण करणार असल्याचं लाभार्थ्यांच्या पालकांना कदम यांनी आश्वासित केले. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम व डीईआयसी यांच्या संयुक्त विद्यमाने डीईआयसी इमारत, सांगली इथं या शिबिराचं आयोजन करण्यात आले. शिबिराकरता महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मुंबई येथील करारबद्ध बालाजी हॉस्पिटल या रुग्णालया येथील तपासणी पथक उपस्थित होते. बालहृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांनी लाभार्थ्यांची इको तपासणी केली. यासाठी प्रतीक मिश्रा यांनी नियोजन केले. सर्व तालुक्यातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमामधील पथकांनी गाव, वाडी, वस्ती, तळ इथंपर्यंत तपासणी करून हृदयरोग संशयित लाभार्थी उपस्थित ठेवले. विटा येथील शस्त्रक्रिया पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांनी डॉक्टर कदम यांची भेट घेऊन शस्त्रक्रिया मोफत व यशस्वीरित्या पूर्ण करून बालकास जीवदान मिळण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल गुलाब पुष्प देऊन आभार मानले. हा क्षण अत्यंत आनंदाचा व समाधानकारक असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम यावेळी म्हणाले. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम हा जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे राबवला जात असून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माता व परिचारिका यांचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम यांनी कौतुक केले. शस्त्रक्रिया पात्र लाभार्थ्यांना मोफत प्रवास, निवास व भोजन व्यवस्थेसह आवश्यक कागदपत्रांसह विविध आठ दिवसात शस्त्रक्रियेकरता मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. शिबिरांकरता अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विभीषण सारंगकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कार्यक्रम समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी, कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस, व्यवस्थापक कविता पाटील, रोहित चौगुले, सत्यजित वडेर, शीतल कुंभार, इंदू पाटील, अर्सिया जमादार व इतर अधिकारी कर्मचारी यांनी सहकार्य केले. शिबिराकरता माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे सांगली जिल्हा सचिव प्रशांत कदम व पश्चिम महाराष्ट्र मुख्य संपर्क प्रमुख बंडू चौगुले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोरे, दिलीप कांबळे, अमोल महारनूर यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.